कंटेनरने दुचाकीला दिलेल्या धडकेत दुचाकी जागीच मृत्यू झाला ही घटना सोमवारी सायंकाळी साडेचारच्या चा हद्दीत घडली अब्बास गुलाब मणियार वय अठ्ठावन्न राहणार काळेवाडी असे अपघातातील मृत दुचाकीस्वाराचं नाव आहे या प्रकरणी कंटेनर चालक पहाडसिंग सोहन सिंग राहणार मियापूर जिल्हा बिकानेर राजस्थान गुन्हा दाखल करण्यात आला आहे याबाबत अधिक माहिती अशी की मोहोळ तालुक्यातील काळेवाडी येथील अब्बास मणियार हे सोमवारी दुचाकी क्रमांक त्रेचाळीस या दुचाकीवरून चिखली गावाकडून मोहोळकडे निघाले होते या दरम्यान पाठीमागून भरधाव वेगात आलेल्या कंटेनरने त्यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली या अपघातात रस्त्यावर आपटून मणियार गंभीर जखमी झाले त्यांना खाजगी वाहनाने तातडीने उपचारासाठी मोहोळ येथील शासकीय ये रुग्णालयात नेण्यात ने आलं मात्र उपचारापूर्वीच डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केलं या प्रकरणी कंटेनर चालकावर मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे